सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या आजच्या या निवडणुकीमध्ये चोपडा दहा अजब मतदारसंघामध्ये ही सर्व प्रशासनामार्फत सर्व तयारी झालेली आहे मतदान तसेच मतमोजणी या दोन्ही गोष्टीची संपूर्ण तयारी प्रशासनामार्फत करण्यात आलेली आहे चोपडा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे सदोतीस केंद्र आहेत आणि यासाठी लागणारा जे काही पोलिंग स्टाफ मत मतदान पोलिंग स्टाफ जो मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर असणार आहे या सर्व पोलिंग स्टाफचे ट्रेनिंग झालेले आहेत त्यांचे रँडमायझेशन झालेले आहेत आणि त्यातल्या मॅक्झिमम लोकांनी पोस्टल बॅलेटसुद्धा केलेलं आहे तसेच साहित्याची सुद्धा सर्व तयारी झालेली आहे चोपड्यामध्ये असलेल्या एम जी महात्मा गांधी कॉलेजमधून ह्या ग्राउंडमधून हे सर्व पथक त्यांच्या त्यांच्या केंद्रावरती रवाना होणार एक आहेत एकोणीस तारखेला सकाळपासनं ते तिथे पोहोचतील त्यांची सर्व व्यवस्था केली गेलेली आहे त्यानंतर वीस तारखेला मतदान पूर्णपणे पार पाडल्यानंतर वीस तारखेला संध्याकाळी कॉलेजवरच त्यांचं स्वीकृती मतदान साहित्य स्वीकृती हा कार्यक्रम होणार आहे तिथेच रूम असणार आहे स्ट्रॉंगरूममध्ये मान्य ऑब्झर्वर आणि उमेदवार वगैरे यांच्या प्रतिनिधी यांच्या समक्ष रूम सील करून तेवीस तारखेला त्याच ठिकाणी असलेल्या बॅडमिंटन हॉलमध्ये मतमोजणी होणार आहे प्रशासनातर्फे मतदानाची सर्व तयारी पूर्ण केलेली आहे तसेच सर्व नियम वगैरे सर्व व्यवस्थितपणे उमेदवारांना सर्व कर्मचाऱ्यांना समजावून सांगण्यात आलेले आहेत उमेदवारांना त्यांच्या प्रतिनिधींना सर्वांना मतदारांना विनंती आहे की आपण वीस तारखेला अतिशय शांततापूर्वक निर्भयपणे मतदान करा कुठलीही अडचण येणार नाही या मतदानाकरता पोलीस फोर्ससुद्धा व्यवस्थित प्रकारे डिप्लॉय केल्या गेलेला आहे आणि शांततेत मतदान होईल जास्तीत जास्त मतदान होईल याकडे आमचा भर आहे धन्यवाद